मेथीच्या भाजीतील कडूपणामुळेच तुम्ही देखील ही भाजी खाणं टाळता का? पण माझ्यावर विश्वास ठेवा, यापुढे मेथी अजिबात कडूही लागणार नाहीये आणि जर तुम्ही बाजारातून एकच जुडी खरेदी करत असाल तर यापुढे चार चार जुड्या खरेदी कराल, कारण आज आपण बनवतोय हिवाळा विशेष सकाळच्या नाश्त्याकरिता दमदमीत पदार्थ, दिसायला परफेक्ट, कुरकुरीत आणि मस्त असा आतून मऊ लुसलुशीत, खमंग, रुचकर आणि अजिबात तेलकट न होणारा मेथीचा वडा.
नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवतोय हिवाळा विशेष खमंग, खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारा आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात कडू न लागणारा मेथीचा वडा. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि मस्त अशी चहा सोबत तर खमंगच लागते, त्यामुळे लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर मी एक मेथीची जुडी छान अशी स्वच्छ निवडून धुवून कोरडी करून घेतली आहे. तर बघा, या भाजीचे फक्त कोवळे देठ आणि पानच घेतली आहे. आता आपल्याला ही बारीक चिरून घ्यायची आहे, त्यामुळे मुठीमध्ये अगदी छान अशी घट्ट संपूर्ण पाने पकडायची, मधोमध चिरायची आणि नंतर याचा एक बंच करायचा. बघा, एकसारखी संपूर्ण मेथी हातामध्ये पकडली गेली की नाही. आता ना ही बारीक व्यवस्थित चिरून घ्यायची. अशी जर पद्धत वापरली तर मेथी एकसारखी आणि व्यवस्थित चिरली जाते. पण आता बऱ्याच जणांचे, बऱ्याच तायांचे मला प्रश्न येतील की मेथीची भाजी चिरली किती कडू बनते, पण असं अजिबात होणार नाहीये, कारण या ठिकाणी मी स्टीलची सुरी वापरली आहे. जर तुम्ही लोखंडी सुरी वापरत असाल तर ती लगेच साईडला करा आणि स्टीलची सुरी घ्या, यामुळे भाजी अजिबात कडू होत नाही. चिरून झालेली मेथी लगेच एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये काढून घ्यायची, ताटातही घेऊ शकता. आता यामध्ये टाकूयात दोन मोठ्या आकाराचे उभे कट करून घेतलेले कांदे. तर हे उभे कट करून गेलेले कांदे आहेत ना, ते आपल्याला अशा पद्धतीने पाकळ्यांच्या साईजमध्ये मोकळे करून घ्यायचे. यामुळे वडा खाताना तो प्रत्येक बाईटमध्ये येईलच आणि त्यासोबत दिसायला देखील जास्तच सुबक सुंदर दिसेल. आता घेतलेत एक वाटी कच्चे पोहे, जे आपण पोहे खाण्याकरिता वापरतो ना, सेम तेच आहे. यामुळे तयार होणारा वडा छान असा कुरकुरीत होईल आणि त्यासोबत अजिबात तेलकट होणार नाही. म्हणून हा पहिले एक ते दोन पाण्याने स्वच्छ छान असा धुवून घेऊयात, म्हणजे यावरील डस्ट वगैरे निघून जाईल आणि सोबतच पोहे धुतल्यामुळे ते थोडेसे सॉफ्ट देखील होतील. आता हे खराब पाणी संपूर्ण काढून टाकायचं. आता हे जरा वेळ भिजण्याकरिता साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण उर्वरित तयारी करूयात. मेथीच्याच मिश्रणामध्ये टाकूयात दोन बारीक चिरलेले हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा आलं आणि लसूण पेस्ट, दोन चमचे धने अशा पद्धतीने अर्धवट ठेचून घेतले. याची टेस्ट वड्यांमध्ये अप्रतिम येते. एक चमचा कच्ची बडीशेप देखील खलबत्त्यात हलकीशी ठेचून घेतली, ही देखील टाकूयात. अर्धा चमचा ओवा हा देखील खलबत्त्यात थोडासा क्रश करून घेतला, हवं तर तुम्ही हातावर देखील चुरगळून टाकू शकता. चवीनुसार मीठ, कलरकरिता अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि तीन चमचे पांढरे तीळ. तर हिवाळ्यामध्ये तीळ खाल्लेलं चांगलंच असतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि सोबतच सर्वांशेवटी थोडीशी बारीक चिरलेली kothambir. इकडे आपले पोहे देखील व्यवस्थित भिजले गेले. हातानेच थोडेसे मॅश करून घ्यायचे. बघा अगदी सहजतेने मॅश होत आहेत. हे सुद्धा या मेथीच्याच बाउलमध्ये टाकूयात. सोबतच हे वडे जास्तच खमंग लागावेत आणि त्यासोबत याला छान अशी बाइंडिंग यावी याकरिता एक वाटी बेसन पीठ. पण संपूर्ण बेसन पीठ एकाच वेळेला टाकायचं नाही, तर अंदाज घेत घेतच टाकायचे. तसं तर मेथी मी पूर्णतः छान अशी सुकवून कोरडी करूनच घेतली होती, त्यामुळे यामध्ये पाण्याचा अंश तर नाहीच आहे. जर पाणी जास्त राहिलं तर आपल्याला बेसन पीठ जास्त वापरावं लागेल. तर त्यामुळे आता मी अंदाज घेत घेतच यामध्ये छान अशी बाइंडिंग येईपर्यंतच बेसन पीठ वापरणार आहे. आणि छान असं ना हे मिक्स करत असताना हाताने मॅश करायचं, यामुळे यामध्ये छान असं बाइंडिंग येतं, म्हणजेच एकजीवपणा येतो आणि वडे आपल्याला व्यवस्थित गोल आकार द्यायला जास्त सोपं पडतं. गरज वाटली तर फक्त एखादा चमचा पाणी तुम्ही या ठिकाणी वापरू शकता, जसं की मी देखील वापरतीये, कारण हे जरा मिश्रण अतिच कोरडं वाटायला लागलं होतं, त्यामुळे फक्त एक चमचा पाणी टाकलं आणि लगेचच या कांद्याला देखील पाणी सुटायला लागलं, त्यामुळे याला खूपच पटकन अशी बाइंडिंग आली. बघा अशा पद्धतीचा याचा एक गोळा तयार झाला. तयार झालेल्या गोळ्याचे लगेच आपण वडे बनवायला घेऊयात. त्याकरिता हाताला थोडंसं पहिले तेल लावून घ्यायचं, यामुळे वड्यांना व्यवस्थित आकार देता येतो. आता हे वडे मी साधारणतः पॅटीसच्या आकाराचे बनवणार आहे, पण तुम्ही याला वेगळा देखील आकार देऊ शकता, जसं की डोनट्स असतात त्या पद्धतीचे किंवा लांब लांब मुटकुळ्यांसारखे. लहान मुले घरात जर असतील ना तर त्यांना असे वेगवेगळ्या प्रकारचे किंवा वेगळ्या आकाराचे पदार्थ बनवून दिले की ते जास्तच आवडीने खातात. तर बघा या पद्धतीने साधारणतः टिक्कीसारखाच मी या वड्यांना शेप देऊन घेतेय. अगदी परफेक्ट मस्त असा आपला हा वडा तयार झाला आहे. जास्तही जाडही बनवायचं नाही किंवा जास्तच पातळही बनवायचं नाही, हलकासा आतून सॉफ्टही बनायला हवा, परंतु तो कच्चाही राहायला नकोय. या पद्धतीने किंवा या स्वरूपानेच वडे आपल्याला बनवून घ्यायचे. एवढ्याशा मिश्रणामध्ये आपले भरपूर असे वडे तयार होतात. बघा किती सहजतेने आणि पटापट वडे बांधले जात आहेत. या रेसिपीची शूटिंग मी शनिवारी केली होती आणि आमच्याकडे ना शनिवारी लाईटचा खूपच प्रॉब्लेम असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये काही ठिकाणी कलर बदललेला दिसत असेल, तुम्ही तो नक्कीच ॲडजस्ट करून घेऊ शकाल. तर बघा या ठिकाणी संपूर्ण वडे मी तयार करून घेतले. लगेचच हे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्रायही करू शकता किंवा नुसतेच एकदम कमी तेल जर खायचं असेल तर तव्यावर अगदी थोडंसं तेल टाकून कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले तरी देखील चालणार आहे. आणि अशा पद्धतीने जर पसरट पॅन वापरला तर एका वेळेला भरपूर वडे तळून तयार होतात. वेळ मेहनतची नक्कीच बचत होते.
फक्त हे वडे तळत असताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. जर हे वडे आपण कमी गॅसवर तळले तर ते तेलकट पि होतील, तेल जास्त पितील आणि फुल गॅसवर तळले तर आतून कच्चे राहतील. एक साईड हलकीशी कुरकुरीत झाल्यासारखी वाटली की लगेचच वडे पलटवून दुसऱ्या साईडने देखील तळून घ्यायचे. बघा किती मस्त असा हलक्याशा बदामी रंगावर दोनही साईडने कुरकुरीत असा वडा तळून घेतलाय. हे वडे ना तळून झाले की हलकेसे तेलावर तरंगायला लागतात, त्यावरूनच समजायचंय आपण वडा आपला किती मस्त असा हलका फुलका कुरकुरीत तयार झालाय. गरमागरम तयार झालेले मेथी वडे तुम्ही चहासोबत किंवा घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तर स्नॅक्स म्हणून नक्कीच सर्व करू शकता. जबरदस्तच लागतो आणि खाल्ल्यानंतर तर कुणाला समजणारही नाही आपण हे मेथीचेच वडे खातोय की काय. तर बघा वड्यांना या पद्धतीने हलकासा चॉकलेटी रंग आला की लगेचच हे तेलातून बाहेर काढून घ्यायचे. जास्तही खरपूस किंवा खमंग तळू नका, नाहीतर मग हे मेथीचे पाने जास्तच करपले की या वड्यांना टेस्ट एवढी खास येणार नाही. सेम पद्धतीने आता उरलेलेही वडे तळून घेते. तर तुम्हाला आजची ही अनोखी मेथी वड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता हा वडाच बघा ना, अजिबात तेलकट झालेला नाहीये आणि आवाजावरून लक्षात येत असेल किती मस्त असा कुरकुरीत झालाय. फोडूनही दाखवते बघा, आतून देखील किती मस्त असा मऊ लुसलुशीत आहे. चहासोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा नसेलच चटणी तर सॉससोबत देखील सर्व करू शकता. पुन्हा एकदा भेटूयात आवडीच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.